जे आरोपी आहेत ना ते अर्धे म्हणजे आता वेळ लागतोय सापडायला. जे आरोपी आहेत ना ते फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, सीसीटीव्ही फुटेज, वाशीमधून आरोपी पळतात आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच हा त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, तर म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेले नसते. आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातल्या आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता. कारण की आधीचे असे गुन्हे आहेत ना ते.
बॉडी लपवायची नाही ताई. त्यांना बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं.
काय वळण देणार?
तिथं त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, तुम्ही न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅकवर
होय, हा. टाकायचं, दब- दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे हा म्हणजे त्यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोचले आणि तिथे मग ते असं असं झालं ना, असं झालं, ते असा त्यांचा प्लॅन होता, पण तो तो अनसक्सेसफुल झाला, तो नाही झाला.
हा बरोबर आहे. हा, आणि असं असं पूर्ण गावाल्यानं मारून टाकून दिलं.
कारण त्यांच्या गाडी मागे गावातल्या
ते सक्सेस न व्हायचं कारण
आणि
गाडी असल्यामुळे त्यांना गाडी रिटर्न घ्यावं लागली.
आणि ज्या दिवशी आरोपी नऊ तारखेला जी घटना झाली त्या दिवशी आमच्या गाववाल्याने सांगितलं होतं की आरोपीचा फोन चालू आहे बारा वाजता, रात्री सुद्धा फोन चालू.
मग
त्या दिवशी सुद्धा परीक्षा पोलीस प्रशासन फक्त म्हणत होते तुम्ही अंत्यविधी करा, आम्ही आपण हुडकू,
हा, तुम्ही दिल्लीला होता.
फक्त अंत्यविधी करा आपण हुडकू. फोन चालू असताना आम्ही त्यांना सांगितलं चालू आरोपीचा फोन चालू आहे, फोन लागतोय.
आणि ज्यावेळेस माझ्या काकांनी फोन लावून म्हणजे सांगितलं की माझ्या भावाचं असं असं झालंय, तुम्ही पकडा, ते फक्त इतकंच सांगत होते की ह्या ह्या टायमापर्यंत ते येतील, ह्या ह्या टायमापर्यंत आम्ही सोडवतो.
तुमचा भाऊ वीस मिनिटांमध्ये घरी पोहोचल.
म्हणजे ज्यापर्यंत आमच्या हातात डेड बॉडी येत नव्हती तोपर्यंत माझा चाचा त्यांना कॉल करून विचारत होता, तुम्ही कधी आणून देणार आहेत, कधी आणून देणार.
छत्तीस कॉलेज
म्हणजे तेव्हा ते सांगत होते की जिवंत आहे.
वीस मिनिटात आणून सोडतो, दहा मिनिटात आणून सोडतो.
हा, जिवंत आहेत, आम्ही इथपर्यंत आलेत, आम्ही त्यांना
अरे और और कितना पीछे हो? हा, आरोपी येतो.
हा विष्णूचा
हा, ते फोन करायचे आणि मग ते
हा, धनंजय देशमुखला फोन करायचा.
विष्णू साठे त्याचा मावस भाऊ आहे ना वाल्मिकचा.
हो, फोन करायचा, वीस मिनिटामध्ये सोडतो, दहा मिनिट समजलं की डेट झाला, लगेच फोन बंद करा.
आणि नंतर सायंकाळी फोन त्यांनी चालू बारापर्यंत बारापर्यंत त्यांचा फोन चालू होता.
हा.
नाही, खरं तर खरं तर आवादा कंपनीकडे जे दोन कोटी मागितले होते ते इतर कुठल्या कारणास्तव नव्हते, तो इलेक्शन फंड होता.
त्यावेळेस पण पोलिसांनी तो ट्राय केला.
तर ते इलेक्शनच्या दरम्यान तो फंड मागितला गेला इलेक्शन लढवायला, आणि हे सगळं कारण त्या फंडातनं आणि मग त्याच्या फंडातनं ते रिफ्युजल आलं, रिफ्युजल नंतरही मर्डर.
एक तो आरोप केला, दुसरा त्यांनी त्या खंडणीमध्ये सुद्धा ह्यांचं नाव म्हणजे हेच मागवत होते म्हणून हे अण्णा असं त्यांनी पण दाखवलं.
ताई, त्याच्यामध्ये मेन काय आहे?
तरी पण दोन अडीच तास मारतो.